जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व Gurukul Shiksha यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा. संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन. दहा सप्टेंबर. रामापायी ठेवा मन, नाम घ्यावे रात्रंदिन. राम हा तारक मंत्र निराकार, जपा वारंवार हेची एक. हेची एक करा रामदृढ धरा, पुनरपी संसारा येणे नाही. येणे नाही पुन्हा सांगितली मात, जानकीचा कांत आळवावा. पार्वती रमण जपे राम नाम, विषाचे दहन तेणे झाले. दीनदास म्हणजे वाल्मिक तरला, पापी उद्धरला अजामेळ. जयासी लागला रामनाम चाळा, आठवी गोपाळा सर्व काळ. सर्व काळ मती संतांचे संगती, जोडिला श्रीपती येणे पंथे. तिन्ही लोकी श्रेष्ठ रामनाम एक, धरुनी विवेक जपे सदा. हनुमंते केले लंकेसी उड्डाण, रामनाम ठाण हृदया माझी. दीनदास म्हणे वानर तरले, नामी कोटी कुळे उद्धरती. रामनामा विणे साधन हे जनी, बरळती प्राणी स्वप्ना माझी. स्वप्नीचा विचार तैसा हा संसार, सोडूनी आसार राम ध्यावा. रामनाम ध्वनी उच्चारिता वाणी, पापाची ते धुनी होय तेणे. सिंधूचे मंथन रत्नांची ही खाण, तैसे हे साधन रामनाम.
वेदांचेही खंड योगाचे ते बंड, त्याचे काळे तोंड दास म्हणे. मन हेची राम देही आत्माराम, जनी मेघश्याम पाहे डोळा. पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे, वाचेची असावे रामनाम. नारायण नामे प्रल्हाद तरला, अजामिळ झाला एकरूप. एकरूप झाले वसिष्ठ महामुनी, तया चापपाणी वश झाला. दीनदास म्हणे स्मरे रघुनाथा, संसाराची चिंता त्यासी नसे. जनी जनार्दन रामाचे चिंतन, सत्याची ही खाण रामनाम. गायीचे रक्षण भूतदया जाण, अतिथीसी अन्न घाला तुम्ही. संताचा संग विषयाचा त्याग, रामनामी दंग होऊन या राहे. रामकृष्ण हरी एकची स्वरूप, अवताराची लीला वेगळाली. दीनदास सांगे लावूनिया ध्यान, तुम्ही आत्मज्ञान जतन करा. यज्ञ परोपरी साधनाचे भरी, आवळे घेता करी तैसे होय. तैसे होय म्हणून करा त्याग, साधावा तो योग रामनामे. रामनामी आस ठेवून या खास, वृथा न जाय श्वास. ऐसे करा ऐसे करा तुम्ही संसारी असता, वाया आणिक पंथा जाऊ नका. दीनदासाचे बोल मानू नका फोल, भक्तवत्सल राम हृदयी धरा. मनाची या मागे जाऊ नका तुम्ही, येतो आता आम्ही कृपा करा. शेवटची विनवणी ऐका तुम्ही कानी, संसार जाचणी पडू नका. रामपाठ तुम्हा सांगितला आज, आणिकाचे काज नाही आता. नित्यपाठ करी माणगंगा तिरी, होय अधिकारी मोक्षाचा तू. ब्रह्मचैतन्य नाम सद्गुरूचे कृपे, दीनदास जपे राम सदा. आजचे बोधवचन: मनी धरा राम, हाती धरा काम, वाऊगाची श्रम करू नका. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परतेन सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे.
गोड सदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे. हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे कपटाचरणा कधी न वश व्हावे. हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे. हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता. हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा. हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. रघुरायाला तहान प्रेमाची. रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.